संत नरेंद्र महाराज यांच्यासह संतांविषयी चुकीचं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात आज Kolhapur च्या छत्रपती शिवाजी चौकात उग्र आंदोलन झालं. वडेट्टीवारांच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारण्यात आले. जगद्गुरू नरेंद्र महाराज आणि त्यांच्या भक्तांची माफी मागावी, अन्यथा आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल असा इशारा नरेंद्र महाराजांच्या भक्तांनी दिलाय. या आंदोलनात विविध हिंदुत्ववादी संघटनांचाही सहभाग होता.
काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. साधू संतांचा अवमान करणाऱ्या वडेट्टीवार यांचा निषेध नोंदवण्यासाठी आज Kolhapur आत छत्रपती शिवाजी महाराज चौकात उग्र आंदोलन झालं. विजय वडेट्टीवारांचा धिक्कार करणारी घोषणाबाजी करत नरेंद्र महाराजांचे अनुयायी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौक दणाणून सोडला. तसंच आमदार वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला काळं फासून चपलांचा हार घालण्यात आला. जो कोणी हिंदू संतांच्या विषयी अवमानास्पद आणि चुकीचं बोलेल त्यांचा समाचार घेतला जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान भगव्या साड्या परिधान केलेल्या महिलांनी सुद्धा वडेट्टीवार यांचा निषेध करून वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र महाराज यांची तात्काळ माफी मागावी, अन्यथा हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या कार्यकर्त्यांचा समावेश होता.